कशात आहे आपण पाहू शकता तुम्ही. आज आहे आपण बॅरलमध्ये. तर चला, तर अर्धा बॅलर आपण घासून मोकळा केला आहे, म्हणजे घासला आहे आणि उर्वरित एवढं राहिलं आहे फक्त. त्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. हे पा, हे सेंट्रल होल आहे त्याचं इनलेटचं, आउटलेटचं, आणि हे इनलेटचं आहे, म्हणजे इथून पाणी येतं आहे, इथून जातं आहे. हे फिजिक्समध्ये असते. तर चला, ही आहे आपल्याकडे घासणी. दोन प्रकारच्या घासण्या आहे आपल्याकडे, एक स्टेनलेस स्टील, एक ऑर्गॅनिक घासणी आहे. ही तुरई म्हणजे भोपळ्याची बनवेल आहे, नाही आपलं दोडक्याची बनवलेली आहे घासणी. आणि या दोन घासणी मिळून मी हे सर्व बॅरल घासलेलं आहे. हे पा, आणि ह्या बॅरलमध्ये आत मी आहे. तुम्हाला आता मी दिसत नसेल पण तरी माझा आवाज ऐकू येत आहे तुम्हाला आपल्या कॅममधून, आपल्या मोबाईलमधून. तर चला, आता ही फिनिश झाली आहे आणि हे एवढं घासल्यानंतर आपण पूर्ण घास घासणीने पूर्ण टाकी स्वच्छ करूया. तर भेटूया टाकी स्वच्छ केल्यानंतर. बरंचसं पाणी आहे इथे. आणि हे पहा, आपण आपला जो बोया माईक आहे त्याचं जे थैली आहे ती बाहेर काढून ठेवली आहे. हिच्यात बाटली भरून पाणी आहे आणि हे एवढंच घासायचं राहिलं आहे. आणि हे पा ब्लॅक ब्लॅक डाग, आणि अशासाठीच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आता आपण जे हे सुरुवात करूया घासायला आणि हे व्हिडिओ थोडा क्लोज क्लोजर लुक ठेवूया. हे पा, असे असे असा हम्म, तर असे झाली हे असे घासायची. एक दोन तीन चार पाच सहा सात, काही निघत नाही आहे, त्यामुळं व्हिडिओ बंद करून टाकू आपण. महत्त्वाचं म्हणजे कसं, टाकी आत घासूनही तुम्ही तुमच्या टाकीला जर असे नोझल असेल, असं बाहेर काढता येत असेल, अशी सुविधा असेल तर तुम्ही ही टाकी धुवू शकता. नाहीतर दुसरी एक प्रक्रिया आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आपण, ती नक्की पहा तुम्ही. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला अपडेट राहा. आपला व्हिडिओ रोज संध्याकाळी संध्याकाळी आठ वाजता पडतंय, आठ ते दहा दरम्यान आपले व्हिडिओ चालतात, म्हणजे चॅनल स्ट्रीमवर येतात आपल्या यूट्यूबच्या. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय मित्रांनो. तुम्हाला ही घासणी, ही टाकी घासणी कशी वाटली ही कमेंटमध्ये सांगा. आणि या हिच्यात आपला आवाज गुंतत येत आहे कशामुळे, तर हिच्यात हवाच येत नाही मित्रांनो. हवा न आल्यामुळे हिच्यात कसं ब्रीदिंग इश्यू येऊ शकतो, त्यासाठी लवकरात लवकर आपण ही टाकी घासूया. नंतर आपल्याला घाम सुटते असं वाटतंय पण नाही. आता काय करू आपण, सगळ्यात पहिले ही इथं एक हे आहे काय हे, हां तर भेटली आपल्याला. हे पाच जवळच ठेवून दिलं होतं मी. इथं आहे ही ही आहे गुंडी, तर ही ॲल्युमिनियमची गुंडी आहे. ही पाण्यासाठी कसं हे जे क्रिस्टल आहे, ही कोणत्या याची क्रिस्टल आहे तुम्हाला माहीत आहे का? पाण्यामध्ये कोणते धातू मिसळतात? तर हे मॅग्नीज, आणि मॅग्नीज तर काही व्हिजिबल नाही, पण कॅल्शियम कार्बोनेट हा धातू पाण्यामध्ये व्हिजिबल असतो. त्यासाठी हा कॅल्शियम कार्बोनेट काढू काढू थकलो मी. हे बा इथून पासून तर इथपर्यंत राहिलं फक्त इथपर्यंत. आणि हे जर धातू जर नाही काढला तर ही कालांतराने टाकी ही खराब होते. तर चला, असा हा व्हिडिओ आपला आज आपण ह्या टाकीमधून बनवत आहे. याच्यानंतरचे पुढचे व्हिडिओ आपण बनवत राहू हळूहळू हळूहळू. हे आहे क्लोजर रूप आणि हे आहे टाकीचं झाकण. झाकण लावल्यानंतर आपण तुम्हाला दाखवू टाकी कशी आहे. आता हा व्हिडिओ आता सुरुवात करूया. आपण पाणी पण घेतलंय आणि पाणी घेतल्यानंतर आता घासायला सुरुवात करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय मंडळी, बाय बाय मित्रांनो. व्हॉट्सअप बॅक. तर आपले व्हिडिओ जे पाहतात सगळ्यात जास्त ते आहे नागपूरवाले मंडळी आणि पुण्यावाले मंडळी आणि नंतर मुंबईवाले आणि नंतर नाशिकवाले मंडळी, असे दोन तीन मंडळी आपले व्हिडिओ पाहतात. तर धन्यवाद तुम्हाला, तुम्ही आपले व्हिडिओ मराठी व्हिडिओ पाहता, त्यासाठी आपण पुन्हा तुमचं स्वागत करीत आहे आपल्या व्हिडिओवर आणि भेटूया पुढच्या व्हिडिओवर. बाय बाय मित्र मंडळी.